आमदार आमश्या पाडवी यांना शिवीगाळ, आदिवासी समाजात संतापाची लाट, कायदेशीर कारवाई करण्याची मागणी. अक्कलकुवा आणि संपूर्ण आदिवासी समाजात संतापाची लाट उसळली आहे. एका व्यक्तीने आदिवासी समाजाचे आमदार आमश्या पाडवी यांना थेट जीवे मारण्याची धमकी दिली असून अत्यंत अपमानास्पद आणि शिवीगाळ करणारी भाषा वापरली आहे. या व्हिडिओमुळे आदिवासी समाजाच्या भावना दुखावल्या गेल्या असून समाजातील शांतता आणि सलोखा बिघडण्याचा प्रयत्न असल्याचा आरोप होत आहे. या वादग्रस्त व्हिडिओमध्ये शिवीगाळ करत आमदार आमश्या पाडवी यांना अत्यंत खालच्या पातळीवर जाऊन धमकावण्यात आले आहे. ही भाषा केवळ आमदारांना अपमान करणारी नसून संपूर्ण आदिवासी समाजाचा अपमान करणारी आणि समाजात द्वेष निर्माण करणारी आहे, असे एक निवेदन पोलिसांना सादर करण्यात आले आहे. या घटनेची गंभीर दखल घेत एकलव्य आदिवासी युवा संघटनेने तात्काळ पोलीस निरीक्षक सारंग नवलकर यांना निवेदन दिले. या निवेदनात त्यांनी नमूद केले आहे की या वादग्रस्त व्हिडिओमागचा उद्देश केवळ आमदारांना त्रास देणे नसून समाजात जातीय द्वेष निर्माण करून आदिवासी समाजाच्या मनोबलाला धक्का पोहोचवणे आणि सामाजिक अस्थिरता निर्माण करणे हा आहे. या घटनेच्या निषेधार्थ एकलव्य संघटनेने भारतीय न्याय संहिता 2023 कलम 153 अ, 153 ब, 295 अ, 503, 504, 506 आणि अनुसूचित जाती व जमाती अत्याचार प्रतिबंधक अधिनियम 1989 अंतर्गत संबंधित व्यक्तीवर कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. या संदर्भात तात्काळ गुन्हा दाखल करून आरोपींवर कारवाई करण्याची विनंती त्यांनी पोलिसांकडे केली आहे. यावेळी संघटनेचे प्रदेशाध्यक्ष दिनेश पाडवी, अक्कलकुवा तालुका अध्यक्ष उमेश पाडवी, तालुका सचिव सूरज पाडवी तसेच विशाल नाईक आदी कार्यकर्ते उपस्थित होते. या घटनेची गांभीर्याने दखल घेऊन पोलिसांनी तात्काळ तपास सुरू केला असून समाजात शांतता आणि सलोखा राखण्याचे आवाहन केले आहे. 24x7 news रिपोर्टसाठी परशुराम अहिरे.
माझे नाव गणपत पाडवी, एकलव्य आदिवासी युवा संघटनेचा प्रदेश प्रवक्ता. सोशल मीडियावर एक व्हिडिओ आलेला आहे. त्या व्हिडिओमध्ये एक तरुण हा आदिवासी आमदार माननीय आमशादादा पाडवी यांना धमकी देत आहे आणि शिवीगाळ करत आहे. ही शिवीगाळ फक्त आमशादादा पाडवी नसून तर संपूर्ण आदिवासी समाजाला शिवीगाळ करत आहे. म्हणून सदर व्हिडिओची चौकशी करून या व्यक्तीवर गुन्हे दाखल करण्यात यावे असे आम्ही पोलीस स्टेशनाला निवेदन दिलेले आहे आणि याची चौकशी तात्काळ करण्यात यावी. आणि त्या तरुणाला आम्ही सांगतो की आमशा पाडवी.